तेहेलका डॉट कॉमच्या मुख्य पृष्ठावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो टाकण्यात आलेला आहे व सर्वात मोठा आतंकवादी कोण अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलंय. याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. तेहेलका डॉट कॉमवर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी त्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. भुसावळ शहरासह वरणगाव येथेही शिवसैनिकांनी या आशयाचं निवेदन दिलंय. भुसावळ शिवसैनिकांच्या वतीने हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तेहेलका डॉट कॉम यांच्या नव्या अंकाचं पोस्टर फेसबुकवर शेअर करण्यात आलंय व यावर याकूब मेमन, दाऊद इब्राहिम, ब्रिदनवाले यांच्यासह बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो प्रसिद्ध करून सर्वात मोठा दहशतवादी कोण असे विचारले. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या राष्ट्रभक्ताला दहशतवाद्याच्या पंगतीत बसून त्यांचा अपमान केला असल्याचं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. तरी सर्व सोशल साईटवरून सदरील पोस्टरवरून बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो वगळण्यात यावा व तेहेलका डॉट कॉमवर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारची मागणी शिवसैनिकांनी केली आहे. अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. भुसावळ येथे सदर निवेदन देतेवेळी मुकेश गुंजाळ, पिंटू ठाकूर, बाळू भोई, रामदास सावकारे, विलास मुळे, बबलू बराटे, अनिकेत चौधरी, प्रीतम टाक यांसह इतर शिवसैनिकांची उपस्थिती होती. तर याचप्रमाणे वरणगाव पोलीस स्टेशनलाही याच विषयाला घेऊन शिवसेनेतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. तेहेलका डॉट कॉमच्या संपादकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी तेथे शिवसैनिकांनी केलेली असून हे निवेदन देत्यावेळी संजीव कोलते, दुर्गेश बेदरकर, जितेंद्र देवघोटळे, सुभाष चौधरी यांसह इतर शिवसैनिक उपस्थित होते.
तेहेलका डॉट कॉम हा एक न्यूज पेपर आहे. त्याने आमचे आराध्य दैवत हिंदू सम्राट सर संत बाळासाहेब ठाकरे यांची तुलना याकूब मेमन आणि दाऊद इब्राहिम अशा तीनपाट गुंडांच्या लेव्हलला आमचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदू सम्राट सर बाळासाहेब ठाकरे यांची तुलना त्यांच्याबरोबर केली आहे. त्याबद्दल आम्ही शिवसेनेतर्फे त्याचा निषेध करतो.